तुळजाभवानी टेम्पल ट्रस्ट जे आहे त्या ठिकाणी मित्रांनो सरळ सेवेची रिक्त पद भरण्यासाठी जाहिरात आलेली. दोन हजार चोवीसची ही पहिली सरळ सेवेची जाहिरात आहे आणि हा परमनंट जॉब असणार आहे, कारण की ही पदं जी आहेत ती सरळ सेवेने भरली जात आहेत. याच्यामध्ये गट क आणि ड ची शिपाईचे देखील पद आहेत. तेवीस मार्च पासून अर्ज चालू होणार आहेत. बारा एप्रिलपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन जे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने I B P S company तुमची परीक्षा घेणार आहे, तिथपर्यंत ॲप्लिकेशन करायचे. खुल्या प्रवर्गाला एक हजार रुपये फीज आहे, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये फीज असणार आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो जी पदं भरली जात आहेत गट अ पासून ते गट ड पर्यंतच्या सर्व पदांचा मित्रांनो समावेश आहे. ज्या ठिकाणी पाहू शकता शिपाईची दहा पदं आहेत, संगणक सहाय्यक, लिपिक टंकलेखक, वायरमन, मिस्त्री, प्लंबर, स्वच्छता निरीक्षक, सहाय्यक सुरक्षा अधिकारी, जनसंपर्क अधिकारी, स्वच्छता निरीक्षक, सुरक्षा निरीक्षक, भांडारपाल, त्यानंतर मास मीडिया प्रमुख, जनसंपर्क अधिकारी, लेखपाल, इंजिनियरची पदं आहेत आणि सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक अशी विविध पदं जी आहेत. पगार जो आहे तो भेटणार आहे. या ठिकाणी त्यांनी पगाराबद्दल देखील माहिती या जाहिरातीमध्ये दिलेली आहे. पहा, जसं की मित्रांनो शिपाईचं पद जर आपण बघितलं, गट ड चं पद आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतका पगार असतो शिपाईला. कुठलेही पहा महाराष्ट्र शासनाचं तुम्ही आरोग्य विभागामधील शिपाई पद पाहिलं तरी तेवढाच पेमेंट त्या पदासाठी असतो. त्यानंतर मित्रांनो इतर देखील पाहू शकता, याच्यामध्ये भत्ते वगैरे सर्व तुम्हाला असतात. तर ही गव्हर्नमेंट वेतन श्रेणी मित्रांनो एस फोर्टीन पासून ते एस वन पर्यंतची सर्व वेतन श्रेणी गट ड, गट ब आणि गट अ, त्याचबरोबर इतर जे पण भत्ते आहेत ते सर्व तुम्हाला याच्यामध्ये असणार आहेत. तर ही पहिली जाहिरात झाली मित्रांनो, याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तुमचं जॉब लोकेशन जे आहे तुळजापूर धाराशिव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी असणार आहे, श्री तुळजाभवानी मंदिर या ठिकाणी, कारण की त्या ट्रस्ट मार्फतच ही पदभरती जी आहे ती केली जाते. त्याच्यानंतर पुढची जाहिरात आली दोन नंबरची सरळ सेवेची, ती म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेची मित्रांनो मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ हे पद भरलं जाते. अडोतीस जागा आहेत. या ठिकाणी देखील पहा मित्रांनो पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतका पेमेंट आहे. हे देखील सरळ सेवेने या ठिकाणी पद भरलं जाते. तुमच्या कॅटेगरीनुसार वॅकेन्सी देखील पाहू शकता. तुमची पदवी झाल्यानंतर तुम्हाला एच आर डिपार्टमेंटचा या ठिकाणी अनुभव मात्र या पदासाठी लागणार आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत अप्लाय करायचं आहे. I B P S company देखील याची परीक्षा घेत आहे. त्यानंतर पुढची जाहिरात आलेली ती म्हणजे महाराष्ट्र राज्य पोलीस पदभरतीची मित्रांनो, ज्यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस चालक, S R P F, bandsman police आणि कारागृह पोलीस जवळपास सतरा हजार चारशे एकाहत्तरपेक्षा जास्त पदं मित्रांनो भरली जात आहेत. जसं की पोलीस शिपाईची पदं आपण जर बघितली टोटल तर पहा नऊ हजार पाचशे पंच्याण्णव पदं पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी आहेत. बाकी मग एस आर पी एफसाठी जवळपास मित्रांनो चार हजार प्लस पदं आहेत. कारागृह पोलीससाठी अठराशे प्लस पदं आहेत. पोलीस चालकसाठी सोळाशे प्लस पदं आहेत. तर ही सर्व पदांसाठी मित्रांनो बारावी उत्तीर्ण तुम्ही असाल तर अप्लाय करू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो पुढची सेंट्रल गव्हर्नमेंटची जाहिरात आहे सिलेक्शन पोस्टची मित्रांनो, ज्या ठिकाणी दोन हजार प्लस वॅकेन्सी आहेत. याच्यासाठी मित्रांनो तुमची लास्ट डेट अठरा मार्च दोन हजार चोवीस आहे. फीज मित्रांनो फक्त शंभर रुपये खुले आणि ओबीसी कॅन्डिडेट जे आहेत त्या प्रवर्गामधील त्यांच्यासाठी, आणि जर women S C S T P W D ex serviceman candidate आहात तर झिरो रुपीज फीज आहे, कुठलीही फीज नाही. याच्यामध्ये मित्रांनो दोन हजार एकोणपन्नास पद आहेत. खूप सारी अशी पदं आहेत जी की मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंटचे डि-, वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. आरोग्य डिपार्टमेंट असेल, नॅशनल म्युझियम डिपार्टमेंट असेल, ग्राउंड वॉटर डिपार्टमेंट असेल, त्यानंतर National Centre for Diseases Control Department असेल, हेल्थ सर्व्हिसेस हेल्थ डिपार्टमेंट त्या ठिकाणी पहा स्टाफ कार ड्रायव्हरचं पद आहे. अशी दहावी, बारावी आणि पदवीवरती मित्रांनो ही सर्व ग्रुप सीची पदं भरली जात आहेत. तर इथं नक्की तुम्ही अप्लाय करू शकतात. पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये याची एक्झाम सेंटर असणार आहेत मित्रांनो. S S C Staff Selection Commission T C S मार्फत परीक्षा तुमची घेते. खूप चांगल्या पोस्ट आहेत जे की दहावी बारावीवरती भरल्या जात आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो पुणे असेल, नागपूर असेल, या ठिकाणी वेगवेगळे सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे डिपार्टमेंट आहेत तिथे देखील त्यांच्या वॅकेन्सी आहेत. पहा, जसं की खूप सारे लोअर डिव्हिजन क्लर्कची असेल, नर्सेस असतील, त्यानंतर मित्रांनो अटेंडंटची पदं असतील, अशी विविध पदं आहेत, कुकची पदं आहेत, ड्रायव्हरची पदं आहेत, क्लर्क असतील. संपूर्ण मित्रांनो या ठिकाणी जवळपास एकशे सदुसष्ट पेजेसची ही पी डी एफ आहे. तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पी डी एफ शेअर केले, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर मित्रांनो ही तिसरी जाहिरात आहे. त्यानंतर चौथी जाहिरात अजून डबल मित्रांनो एस एस सी मार्फत प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी कालच ही जाहिरात आलेली आहे पहा, ज्याच्यामध्ये मित्रांनो Central Armed Police Forces C A F P F S या ठिकाणी मित्रांनो ही पदभरती जी आहे ती केली जाते. सब इन्स्पेक्टर हे पद जे आहे ते भरलं जाते. फक्त पदवी पासवरती तुम्ही अप्लाय करू शकता, मात्र याला हाईट वगैरे लागणार आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय तर त्या पद्धतीने पहा, जसं की मित्रांनो एस एस बी असेल, I T B P असेल, सी आर पी एफ असेल, सी I S F असेल, बी एस एफ असेल, या ठिकाणी मित्रांनो जे सब इन्स्पेक्टरचं पद आहे सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेसमध्ये मित्रांनो हे पद भरलं जातं आहे. चार हजारपेक्षा जास्त पदं या ठिकाणी आहेत आणि शंभर रुपये फीज आहे. Women S C S T कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी मित्रांनो कुठलीही फीज नाही. याच्यासाठी देखील तुम्हाला अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो आतापर्यंतची ही तुमची या ठिकाणी जवळपास पाचवी जाहिरात आहे. त्यानंतर सहा नंबरची जाहिरात आहे ती पण दे मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंटचे, ज्या ठिकाणी Delhi Subordinate Service Selection Board D triple S B असं आपण त्याला म्हणतो, याच्यासाठी आठ मार्च दोन हजार चोवीसपर्यंतच तुम्हाला ॲप्लिकेशन करायची लास्ट डेट आहे. एक दोन दिवस राहिलेले आहेत. याला देखील फक्त शंभर रुपये फीज आहे मित्रांनो. S C S T women candidate यांना फीज नाही. या ठिकाणी मल्टीटास्किंग स्टाफचं पद भरलं जातं मित्रांनो, जे की दहावी पासवरती असणार आहे. एकच परीक्षा याची देखील तुमची होणार आहे. दहावी पासवरती एम टी एससाठी तुम्हाला दिल्ली या ठिकाणी मात्र जॉब लोकेशन दिल्ली या ठिकाणी एक्झाम सेंटर असेल. त्यानंतर परत सेम मित्रांनो त्याच डिपार्टमेंटची जाहिरात आलेली ही सहावी जाहिरात या ठिकाणी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचीच, ज्यामध्ये मित्रांनो डी ट्रिपल एस बीची दिल्लीचीच ही पण जाहिरात आहे. दिल्ली या ठिकाणी जॉब लोकेशन आहे, दिल्ली या ठिकाणी एक्झाम सेंटर असेल. याच्यामध्ये देखील शंभर रुपये फीज आहे मित्रांनो, तुम्हाला फीज कमी आहे. तेरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला याच्यात देखील ॲप्लिकेशन करायचे, ज्यामध्ये फार्मासिस्टसाठी तीनशे अठरा जागा आहेत, नर्सिंग ऑफिसरसाठी पंधराशे सात जागा आहेत. तर मित्रांनो हेल्थ डिपार्टमेंट जे आहे दिल्लीचं त्या ठिकाणी ही पदं भरली जात आहेत. त्यानंतर आया असेल, कुक असेल, ट्रान्सलेटर असेल, ही बाकीची पदं आहेत. टोटल अठराशे शहाण्णव या पदासाठी जागा आहेत. याची देखील एकच तुमची एक्झाम जी आहे ती घेतली जाणार आहे. याच्यासाठी देखील मित्रांनो दिल्ली या ठिकाणीच एक्झाम सेंटर असेल. तर ह्या दोन जागा ज्या आहेत मित्रांनो डी ट्रिपल एस बीच्या या ठिकाणी निघालेल्या आहेत. त्यात दोन एस एस सीच्या जागा आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सरळ सेवेची पोलीस पदभरती बृहन्मुंबई महानगरपालिकेची आणि या ठिकाणी श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान. तर अशा मिळून जवळपास.